श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या व्हिडिओला बघितल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये खूप काही बदलणार आहे. मला हे सांगताना जरासुद्धा शंका नाही आहे. ज्यांनीसुद्धा याला मानलंय ते कधीही निराश झाले नाहीत. पण सत्य तेव्हाच माहीत पडतं जेव्हा तुम्ही कोणत्याही विधीला किंवा कोणत्याही प्रक्रियेला स्वतः करता. हाच नियम या टेक्निकवर सुद्धा लागू होतं. माझ्या बोलण्यावर विश्वास न ठेवता या व्हिडिओला 21 दिवसांसाठी करून बघा, तुम्हाला स्वतः तुमच्या जीवनामध्ये फरक दिसेल. आता मी सरळ मुद्द्यावर येते. तुम्ही अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूडला चांगल्या प्रकारे जाणता. अफर्मेशन म्हणजे खात्रीपूर्वक सत्यविधान किंवा कोणत्याही गोष्टीची पुष्टी, आणि ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता, म्हणजे आभार मानणे. आजकाल लोक याला जास्त प्रमाणात वापरायला लागलेत, पण याचा किती परिणाम होईल हे नक्की नसतं. मी तुम्हाला अशी एक टेक्निक सांगायला जात आहे ज्याचा वापर करून तुम्ही 100% सकारात्मक रिझल्ट मिळवाल. बस तुम्हाला मी सांगितलेल्या उपायाला योग्यरित्या करायचं आहे आणि कोणत्याही प्रकारची चूक न करता या व्हिडिओला लक्षपूर्वक देऊ नका, जेणेकरून तुम्ही तुमच्या ध्येयाला पूर्ण करू शकाल. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या टेक्निकचे काही नियम आहेत, त्याचा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वापर करावा लागेल, नाहीतर ही टेक्निक काहीही परिणाम करणार नाही. पहिले नियम जाणून घेऊया, नंतर टेक्निक काय आहे ते बघू. ही टेक्निक सरळ महादेवांशी संबंधित आहे आणि त्यांच्याच ग्रंथातून घेतलेली आहे. आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे की महादेव किती भोले आहेत, कोणत्याही व्यक्तीला काहीही देऊ शकतात, मग ते तुमच्या भाग्यामध्ये असू द्या किंवा नसू द्या. तुम्ही शिवभक्त ऋषी मार्कंडेयचा मुलगा मार्कंडेयची कथा ऐकली असेल, ज्यांनी महामृत्युंजय मंत्र लिहिलं होतं. ऋषी मार्कंडेयांचा पुत्र मार्कंडेय हे फक्त 16 वर्षाचे होते, पण त्यांनी भगवान शंकराच्या भक्तीने आपलं भाग्य बदलून टाकलं. याचा अर्थ हे आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या भाग्याला जरूर बदलू शकता. पण महादेव जेवढे सौम्य आणि दयाळू आहेत, याच्या उलट त्यांचं एक रूप भयंकर आहे. त्याच्यामुळेच या विधीला करते वेळेला लक्षात ठेवायला लागेल की तुम्ही याचा उपयोग आपल्या यशासाठी कराल, कोणालाही नुकसान न पोहोचवता. जे रहस्य मी तुम्हाला सांगायला जात आहे हा स्वयं शिवभक्तीचा वरदान आहे, ज्याला तुम्ही आजपर्यंत ऐकलंसुद्धा नसेल. दुसरा नियम आहे, तुम्हाला जे काही हवं आहे त्याच्यासाठी कर्म करा.
तुम्ही तुमच्या इच्छेला प्राप्त करण्यासाठी एफर्ट्स घ्या, प्रयत्न करा. बस हे समजा की एक असा उपाय आहे जो तुमच्या इच्छेला ईश्वर्यापर्यंत पोहोचवेल. पण ते तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तुम्ही या गोष्टीला साठवून ठेवाल. त्याच्यामुळेच आपल्या धर्मावर आणि कर्तव्यावर सत्याने कठीण परिश्रम करा आणि त्या वस्तूची किंवा व्यक्तीची मागणी करा जी तुम्हाला मिळू शकते. आणि तुम्ही या गोष्टीला चांगल्या प्रकारे जाणता की तुम्ही काय आणि किती प्रमाणात प्राप्त करू शकता. चला तर मग जाऊया देवांचे देव महादेवाच्या ज्ञानाच्या शिवम यात्रेला. मित्रांनो, तुम्ही अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूडच्या विषयी खूप ऐकलं असेल आणि याचे तुम्ही खूप सारे उपायसुद्धा शिकला असाल. पण आज मी तुम्हाला काही वेगळं सांगायला जात आहे ज्याच्यामुळं तुमचं नशीब चमकू शकतं. आणि अफर्मेशन म्हणजेच खात्री करणे. आपण जसं आपल्याला हवंय तसं बनवू शकतो, पण जर तुम्ही याला साध्या प्रक्रियेद्वारे कराल, जसं की तुम्हाला किती वेळ लागेल आणि हे होईल की नाही होणार हे काहीच नक्की नसतं. जर तुम्ही पुढे सांगितल्या जाणाऱ्या विधीबरोबर अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूड कराल तर हे निश्चित होऊन जातं की तुमच्या मनातली इच्छा ही नक्की पूर्ण होणार. आता मी तुम्हाला सांगणार आहे की अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूड कोणत्या टेक्निकद्वारा केलं जातं. सर्वात पहिलं अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूडला लिहायला सुरुवात करा. पहिलं जाणून घेऊया की तुम्ही अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूडला किती चांगल्या प्रकारे लिहू शकता. त्याच्यानंतर जाणून घेऊ की तुम्हाला अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूड कोणत्या टेक्निकद्वारा करायला हवं. चला तर मग सुरू करूया. तुमच्या मनामध्ये जो विचार आहे, जी इच्छा आहे आणि जर तुम्हाला त्या वास्तवामध्ये बदलायच्या असतील तर तुम्हाला काही असं वाक्य बनवायला पाहिजे जी तुमच्या अवचेतन मनामध्ये साठून राहील आणि तुमची इच्छासुद्धा यामध्ये कव्हर होऊन जाईल. जसं की पहिलं उदाहरण, विद्यार्थी आणि स्पर्धेची तयारी करणाऱ्यांसाठी अफर्मेशनचं उदाहरण. जसं की विद्यार्थ्यांसाठी माझं मस्तिष्क पहिल्यापेक्षा जास्त वेगाने आणि हुशारीने काम करत आहे. मी सर्व वाचलेला अभ्यास हा लक्षात राहतो. माझी मेमरी खूप शार्प आहे. मी माझ्या अभ्यासामध्ये उत्तम आहे. मी नेहमी क्लास, परीक्षा आणि स्पर्धेमध्ये पहिला येतो आणि परीक्षा कितीही कठीण असली तरीही त्याला सोप्या प्रकारे क्लिअर करतो.
बिझनेस करणारे आपलं अफर्मेशन काही या प्रकारे बनवू शकतात. माझा बिझनेस पहिल्यापेक्षा चांगला चाललेला आहे. माझी विक्री दररोज अनेक पटीने वाढत आहे. माझे ग्राहक दिवसेंदिवस वाढत जात आहेत. माझा बिझनेस सर्व दिशांनी प्रगती करत आहे. माझ्या बिझनेसचं नाव पूर्ण दुनियेमध्ये फेमस होत आहे. माझा बिझनेस सातत्याने प्रगती करत आहे. पैशांची समस्या असेल तर काही अशा प्रकारे अफर्मेशन लिहू शकता. माझी इन्कम प्रत्येक दिवशी दररोज वाढत आहे. माझा खर्च कमी होत आहे आणि पगार वाढत गेलेला आहे. मी एका दिवसात 10,000पेक्षा जास्त कमवत आहे. ठीक असंच तुम्ही तुमच्या कोणत्या साथीला मिळवण्यासाठी असं अफर्मेशन म्हणजेच खात्रीपूर्वक सत्य विधान लिहू शकता की मला माझ्या आवडीचा जोडीदार मिळालेला आहे. माझा जीवनसाथी तसाच आहे जसा मी विचार केला होता. जर तुम्ही लग्नासाठी अफर्मेशन बनवत असाल तर तुम्ही असं बनवू शकता. माझं लग्न माझ्या पसंतीने होत आहे. अशा प्रकारे तुमच्या मनातल्या इच्छा तसंच तुम्ही अफर्मेशन बनवू शकता. ठीक असंच तुम्हाला ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञतेसाठी किंवा आभार व्यक्त करण्यासाठी सुद्धा एक वाक्य बनवायचं आहे. जसं की मी माझ्या स्वास्थ्यासाठी ईश्वराला धन्यवाद करते. मी माझ्या परिवार आणि मित्रांसाठी ईश्वराचं धन्यवाद करते. मी माझ्या श्वासांसाठी आणि डोळ्यांसाठी ईश्वराचं धन्यवाद करते. मी माझ्या पगारासाठी आभारी आहे आणि ईश्वराचं धन्यवाद करतो. मी माझ्या प्रगती आणि सुखसमृद्धीसाठी ईश्वराचं धन्यवाद करत आहे आणि मी खूप आभारीसुद्धा आहे. आज माझं नाव पूर्ण दुनियेमध्ये फेमस होत आहे, याच्यासाठी ईश्वर मी तुमचा खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद करत आहे. माझी प्रत्येक परीक्षा खूप सोप्या रीतीने क्लिअर झाली, याच्यासाठी मी तुमचा आभारी आहे आणि तुमचे धन्यवाद करत आहे. माझ्या आवडीचा साथी मला देण्यासाठी मी तुमचा आभारी आहे आणि धन्यवाद करत आहे. हे परमपिता परमेश्वर, माझ्या श्रद्धेला आपल्या शरणामध्ये स्थान दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि तुमचा धन्यवाद करत आहे. ठीक अशा प्रकारे तुम्ही तुमचं अफर्मेशन ग्रॅटिट्यूडचं वाक्य बनवू शकता. जेवढं खोल आणि श्रद्धेच्या भावनेनं तुम्ही ते बनवाल तेवढाच जास्त प्रभाव तुम्हाला मिळेल. याच्यामुळेच विचार करून अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूडला तयार करा. मी खूप वेळा अगोदर एक भजन ऐकले होते.
जो ग्रॅटिट्यूडसाठी एकदम बरोबर आणि सटीक बनलेला आहे. मी तुम्हाला त्या भजनाच्या 2-3 ओळी ऐकवत आहे. तुम्ही त्याला यूट्यूबला सर्च करून ऐकू शकता. त्याच्यामधून प्रेरणा घेऊन तुम्ही तुमच्यासाठी ग्रॅटिट्यूडचे वाक्य तयार करू शकता. त्या ओळी खालीलप्रमाणे आहेत. मला तुम्ही मालिक खूप दिलेला आहे, तुमचं आभार आहे, तुमचं आभार आहे. अशा प्रकारचं हे भजन आहे जे मी खूप वेळापूर्वी ऐकलं होतं. याच्यामधून प्रेरणा घेऊन तुम्ही याला बनवू शकता. आता समजून घेऊया की तुम्हाला अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूड कोणत्या टेक्निकने तयार करायची आहे. तुम्ही अफर्मेशन लिहा आणि ग्रॅटिट्यूड लिहा. तुम्हाला दोन्हीही रात्री झोपायच्या अगोदर लिहायचे आहेत. जेव्हा तुम्ही तुमचं सर्व काम संपवाल आणि मोबाईलसुद्धा बंद कराल, म्हणजे तुम्ही आता झोपायलाच जाणार आहात, तेव्हा तुम्हाला अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूडला लिहायचं आहे. रात्री झोपायच्या अगोदर तुम्हाला तुमचा स्वर चेक करायला हवा आणि कोणता स्वर चालत आहे, म्हणजेच तुमची कोणती नोझल ॲक्टिव्ह आहे, जी सुद्धा चालत आहे त्याच्यावरच लक्ष ठेवायचं आहे. जरुरी नाही आहे की तुम्ही तुमच्या राईट नोझलला ॲक्टिव्ह करा किंवा लेफ्ट नोझलला ॲक्टिव्ह करा, याच्यामध्ये हे जरुरी नाही आहे. जो सुद्धा स्वर चालत आहे त्या स्वराच्या बाजूच्या हाताने तुम्हाला डायरी आणि पेन उचलायचा आहे आणि सुरुवात करायची आहे. ज्या हाताने आणि ज्या बाजूने तुमचा स्वर चाललेला असेल, माना की तुमचा सूर्य म्हणजेच उजवा स्वर चालत आहे, मग तुम्ही पहिले श्वास ओढून त्याला थांबवाल आणि याच्यानंतर उजव्या हाताने पेन आणि वही उचला. त्याच्यानंतरच उजव्या हाताने वहीवर एक छोटासा स्वस्तिक किंवा ओम किंवा एक डॉट काढून घ्या. याच्याने हे होईल की तुम्ही तुमची रनिंग पॉझिटिव्ह एनर्जीला ॲक्टिव्ह केलं आहे, जी नेहमी ब्रह्मांडाच्या बरोबर चालते, ज्याने तुम्ही कोणतंही काम कराल ते तुमच्या रनिंग एनर्जी बरोबर होईल. याचा सरळ अर्थ आहे की तुम्ही तुमच्या अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूड म्हणजेच धन्यवाद प्रक्रियेमध्ये प्राणशक्तीला ॲक्टिव्ह केलेलं आहे. याच्यानंतर तुम्ही लिहिणं चालू करू शकता. जर तुम्ही लेफ्टी असाल आणि जर तुम्ही उलट्या हाताने काम करता तर तुम्ही लेफ्ट हँडने लिहू शकता आणि जर तुम्ही राईट हाताने काम करत असाल तर तुम्ही राईट हँडने सुद्धा लिहू शकता, कारण तुम्ही सुरुवातीलाच आपल्या एनर्जीला पॉझिटिव्हमध्ये ॲक्टिव्ह केलेला आहे.
आणि आता समजा की जर तुमचा चंद्रस्वर चाललेला आहे, म्हणजे जर तुमचा लेफ्ट साईडचा नोझल चालत असेल, डावा स्वर ॲक्टिव्ह आहे, तर तुम्ही काय कराल ते बघा. जर तुम्ही लेफ्टी आहात तर ठीक आहे आणि जर तुम्ही रायटी असाल तर स्वर चेक केल्यानंतर जेव्हा तुम्हाला समजेल की तुमचा लेफ्ट नोझल चालत असेल तर पहिले तुम्ही तुमच्या श्वासाला ओढून थांबवा आणि लेफ्ट हँडने नोटबुक उचला आणि नोटबुकमध्ये छोटासा स्वस्तिक किंवा ओम किंवा डॉट काढून घ्या आणि आपले ग्रॅटिट्यूड आणि अफर्मेशन लिहायला सुरुवात करा. जर कोणत्याही कारणामुळे तुमचा श्वास जर पेन आणि बुक उचलायच्या अगोदरच रिलीज होत असेल तर तुम्ही परत एकदा श्वास घेऊन ते थांबवा आणि ॲक्टिव्ह स्वर म्हणजे जो स्वर चालत आहे त्या साईडच्या हाताने पेन आणि नोटबुकवर डॉट काढून घ्या किंवा ओम सिम्बॉल बनवा. याच्यानंतर तुम्हाला राईट हँडने लिहिणं चालू करायला हवं. याच्या पाठीमागचा विज्ञान हे आहे की जेव्हा तुम्ही स्वराशिवाय कोणतंही काम कराल ते काम डेड एनर्जीबरोबर होतं. त्याचा परिणाम काय होईल याचा अंदाज तुम्ही स्वतः लावू शकता. आणि जर तुम्ही ॲक्टिव्ह स्वराबरोबर कोणतंही काम सुरू कराल तर तुमचं काम सिद्ध होण्यापासून कोणीही नाही थांबवू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या नोटबुकमध्ये तुम्ही अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूड लिहाल त्या नोटबुकला तुम्हाला तुमच्या उशीच्या खाली ठेवूनच झोपायचं आहे. ही टेक्निक तुम्हाला तब्बल 21 दिवसांसाठी पाळायची आहे. या टेक्निकच्या माध्यमाद्वारे तुम्ही असे परिणाम बघू शकता जे तुम्ही कधी विचारही केला नसेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासाही माहितीपूर्ण वाटला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटू एक नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.